नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. एक नवीन बातमी आलेली आहे ladaki bahin yojana या संदर्भात, कारण आता आणि परत तारीख वाढवली का कमी केली आहे, तुम्हाला किती तारखेला पैसे मिळणार आहेत हे आपण यामध्ये बघणार आहोत. आणि दुसरी विशेष गोष्ट, पैसे तर मिळतीलच पण 15 लाख फॉर्म हे स्थगित झालेले आहेत, ते कशामुळे झाले आहेत, त्याची काय कारण आहेत, त्यामध्ये तुम्ही तर नाहीत का, हे आपण चेक करणार आहोत. कारण थोडं नॉर्मल कारण आहे, पण त्या नॉर्मलच कारणामुळे 15 ते 16 लाख फॉर्म स्थगित राहिलेले आहेत. त्याची काय कारण आहेत आणि पैसे कधी येणार आहेत हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे असे लगच्या लगेच आम्ही अपडेट तुम्हाला देत राहू. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि या व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि बेल आयकॉनचं जे बटन आहे त्याला बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला मी पाठवलेला व्हिडिओ लगेचच्या लगेच तुमच्या स्क्रीनला येईल आणि तुम्हाला बघता येईल, लगेच तुम्हाला माहितीशी अपडेट राहता येईल आणि तुम्हाला त्यावर बदल करता येतील. तर चला बघूया, वेळ न घालवता आपण बघूया. मित्रांनो, तुम्हाला डेस्कटॉपवरती आता दिसतच असेल ही जी न्यूज आलेली आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो पूर्ण न्यूज. बघा, आगामी विधानसभा निवडणुकीच्या राज्य सरकारकडून जाहीर केलेली ladaki bahin yojana ही सर्वात महत्त्वाकांक्षी योजनेपैकी एक योजना आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 17 ऑगस्टला पहिला हप्ता मिळणार आहे. पहिला 19 ऑगस्टला मिळणार होता, आता तो हप्ता 17 ऑगस्टला मिळणार आहे. 2 दिवस अगोदरच लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. खरं तर या दिवशी सर्व महिलांच्या खात्यात एकाच दिवशी आणि एकाच वेळेला 3000 रुपये जमा होणार आहेत. या दिवशी लाभार्थ्यांना 2 महिन्याचे पैसे एकत्र मिळणार आहेत, त्यामुळे 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. विशेष म्हणजे महिलांना या योजनेच्या पैशासाठी जास्त वेळ वाट पाहावी लागणार नाही, हे आता स्पष्ट झाले. सरकारकडून 17 ऑगस्टला पैसे वाटपासाठी कार्यक्रम पार पडेल. यावेळी आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री कदाचित एका क्लिक करतील आणि सर्व महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा होतील. ही खरं तर आनंदाची गोष्ट आहे सर्व महिलांसाठी. 17 तारखेला तुम्हाला 3000 रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत. पण तत्पूर्वी यामध्ये सुद्धा एक अशी अडचण आलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी तुमचे बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे का नाही हे चेक करा, कारण ते करणं गरजेचं आहे. तुम्हाला मी दुसरी न्यूज दाखवतो, त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल, मी त्यावरती सविस्तर पण बोलणार आहे. बघा, तुम्हाला न्यूज मी ते वाचून दाखवतो. हे बघा, ही तुम्ही स्क्रीनवरती आता न्यूज बघत असाल. ladaki bahin yojana, लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये त्रुटी, 15 लाख लाभार्थ्यांची बँक खाती चुकीची किंवा बंद अशी त्यांना आढळलेली आहेत. पूर्ण मी बातमी सांगतो, त्यावरती आपण सविस्तर बोलूया. त्याच्यावरती पर्याय पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अर्ज स्वीकारणे व किंवा त्याची छाननी करताना चाचपणीसाठी वैध अर्जाच्या बँक खात्यात 1 रुपया पाठवण्यात आला, मात्र 15 ते 16 लाख बँक खात्यामध्ये हा 1 रुपया पोहोचला नसल्याची माहिती त्यांना मिळालेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या खात्यांची माहिती व बँकेची पडताळणी करण्यासाठी महिला व बालविकास विभागाकडून 1 रुपया पाठवून रंगीत तालीम घेण्यात आली होती. असं आदिती तटकरेंनी सांगितलं होतं की 1-1 रुपया आम्ही पाठवून टेक्निकली ते चेक करणार होते. मात्र 1 कोटी लाभार्थ्यापैकी तब्बल 15 ते 16 लाख खात्यामध्ये पैसे पोहोचवत पोहोचत नसल्याचे समोर आले आहे. म्हणजे पैसे तुमच्या खात्यात जे अकाउंट नंबर तुम्ही दिले आहेत त्या खात्यापर्यंत तुमचे पैसेच येत नाहीत, तो रुपया सुद्धा येईना झालाय, असे टेक्निकली त्यांना यायला. त्याचे कारण बघा, त्यामध्ये कारण त्यांनी दिलेलं आहे की खाते क्रमांकातील चूक, म्हणजे खाते क्रमांक चुकीचा वगैरे असेल, बंद खाते यासारखी कारणे यामागे असून त्यात दुरुस्ती सुधारणा करण्याचे प्रयत्न आम्ही करत आहोत. बघा, त्यांनी कारण त्यामध्ये दिलेलं आहे की खाते क्रमांकातील चूक म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना त्या खात्यामध्ये जर चुकीचा अकाउंट एक जरी आकडा चुकीचा टाकला तर पूर्ण अकाउंट नंबर चुकला जातो, त्यामुळे तुमच्या अकाउंटवरती पैसे येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट बंद खाते म्हणजे तुम्ही एखादा अकाउंट काढला असेल त्याकडे नंतर तुम्ही लक्षच दिलं नाही, जवळजवळ 6 महिने वर्षभर तुम्ही त्या अकाउंटकडे गेलेले नाही, त्यामध्ये काही उलाढाल केलेली नाही, 100 रुपये सुद्धा तुम्ही टाकले नाही किंवा काढलेले नाही त्यातून, तर ते अकाउंट टेम्पररी होल्ड करण्यात येतात, त्यामुळे त्या अकाउंटवरती पैसे येत नाहीत, त्यामुळे तुम्हाला त्या पैसे आलेले नाहीत. आणि इथून पुढे जर त्यांना त्या टेक्निकली ते तसे प्रॉब्लेम आले, तुम्ही जर ते दुरुस्त नाही करून घेतलं तर तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. त्यामुळे अजून 17 तारखेला त्यांनी पैसे टाकणार आहेत, तोपर्यंत तुम्हाला मी यावरती काय इलाज करायचा आहे तेही तुम्हाला सांगतो. कारण 17 तारखेच्या अगोदर तुम्ही बँकेत जाऊन काय करायचं ते सांगू, त्यापर्यंत आपण ही बातमी अजून एक आहे ती वाचूया. लाडकी बहीण योजनेसाठी मंगळवारपर्यंत राज्यभरातून 1.45 कोटी महिलांची नोंदणी केली आहे. 1.45 कोटी महिलांनी यामध्ये नोंदणी सहभाग आता नोंदवलेला आहे आणि राज्य सरकारकडून दरमहा लाभार्थ्यांना बँक खात्यात 1500 रुपये जमा करण्यात येणार आहे. महिला व बालविकास विभागाकडून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. अर्ज स्वीकारणे व त्याची छाननी करताना चाचपणीमध्ये वैधता अर्जाच्या खात्यात 1 रुपया पाठवला आला, मात्र 15 ते 16 लाख खात्यामध्ये 1 रुपया पोहोचला नसल्याची माहिती आहे. बंद असलेले खाते, बँक खात्याची माहिती चुकीची आहे, खात्याचा एखादा अंक चुकल्याची शक्यता आहे, 2 वेळा अर्ज करणे अशी विविध त्रुटीमुळे हे घडल्याचे विभागाच्या लक्षात आले आहे. त्यांनी कारण सुद्धा दिलेली आहेत, त्यामुळे आपल्याला सोयीस्कर झालेलं आहे की या कारणावरती काय करायचं. हो का, 2 वेळा सुद्धा काही जणांनी फॉर्म भरलेला आहे, ते सुद्धा त्यांच्या निदर्शनात आलेलं आहे. म्हणजे काहींनी मोबाईलवर भरला असेल, नंतर आणि दुकानात जाऊन भरला असेल कुठेतरी, किंवा अंगणवाडी सेविकांना पण दिला असेल, अंगणवाडी सेविकांनी भरला असेल आणि तुम्ही घरात येऊन भरला असेल, असेही काही वेळा झाले आहे. 2 वेळा जर फॉर्म गेला असेल तर त्यामुळे त्यांना ते त्रुटी आढळून आलेल्या आहेत, त्यामुळे सुद्धा हे झालेलं आहे. पण त्याच्यासाठी विभाग ज्या या संबंधित विभागाकडून त्याच्यावरती जास्तीत जास्त आता ही जी त्रुटी आहेत त्या त्रुटी कमी करण्याचं काम चालू आहे. त्याच्याने दिलेलं आहे. विभागाकडून अशा खातेदारांशी संपर्क साधण्यात येत असून या त्रुटी दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहे. योजनेचे पैसे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पोहोचताना साधारण किमान 15 ते 20% अर्जदारांच्या अशा त्रुटी राहू शकतात. ही योजना राबवताना विभागाने ही बाब विचारात घेतलेली आहे आणि यावरती काम सुद्धा त्यांनी चालू केलेलं आहे की असे ज्यांचे ज्यांचे खातेधारक आहेत त्यांचे अकाउंट वगैरे बंद आहे त्यांच्याशी ते संपर्क करतील, पण संपर्क करायच्या अगोदर, कारण 15 लाख आहेत, त्यामुळे 15 लाखांशी संपर्क जर समजा त्यांच्या टेक्निकली विभागाकडून लेट झालं किंवा काय, तोपर्यंत आपण तुम्हाला तो पर्याय सांगणार आहे, तो तुम्ही बघून घ्या की तुम्ही जर तुमचा अकाउंट नंबर चुकीचा दिला असेल तर तुम्हाला एडिट ऑप्शन आलेला असेल तर एडिट करून तुम्ही तो अकाउंट नंबर सुधारू शकता, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी बाब त्यांनी दिलेली आहे की दोन दोन वेळा जर फॉर्म भरला असेल तर, ही जर बाब तुमच्या निदर्शनात आली असेल की 2 वेळा आपण जर फॉर्म भरलेला आहे तर त्याला काही इलाज नाही, त्याचं तुम्हाला ते रिजेक्शन येईल, तुम्हाला मेसेजद्वारे कळवलं जाईल. आणि दुसरी गोष्ट, खात्यात तुमचे बंद असेल, तुमचं जर बँक अकाउंट बंद असेल आणि ते तुम्ही आतापर्यंत ऍक्टिव्ह केलं नसेल किंवा KYC केली नसेल तर ते तुम्ही बँकेत जाऊन KYC करू शकता. पण त्यावरती सुद्धा बँकेत तुमचा अजून लिंक आहे की नाही हेच जर बघायचं असेल तर तुम्हाला मी एक व्हिडिओ बनवणार आहे. आता एक तासाभरात ते व्हिडिओ तुम्हाला टाकतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ बघून तुम्ही घर बसल्या चेक करू शकताय की तुमच्या अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे की नाही. जर लिंक आहे तर ते कोणत्या अकाउंटला लिंक आहे हेही आम्ही त्यामध्ये सांगणार आहोत. आणि विशेष दुसरी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, की तुमच्या अकाउंटला तुम्ही बँक पासबुक कोणतं दिले हे जास्ती मॅन्डेटरी करत नाही, तर तुमच्या बँक अकाउंटला जे आधार कार्ड लिंक आहे, म्हणजे आधार कार्डला जी बँक लिंक आहे त्या डीबीटीद्वारे हे पैसे येणार आहेत. त्यामुळे तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक म्हणा, पोस्टाचा अकाउंट असो, पोस्टाचा अकाउंट सहसा लवकर एक 2-4 दिवसात तुमचं डीबीटी होऊन जातं, म्हणजे अकाउंट लवकर लिंक होतं. त्यामुळे पोस्टाचं अकाउंट सहसा काढलेलं हे एक नंबर काम आहे आता, कारण बँकेत गर्दी पण आहे बँक लाडकी बहीण योजनेसाठी बँक अकाउंट काढण्यासाठी, त्यामुळे अकाउंट नंबर लवकर मिळत नाहीत, अशा सुद्धा गोष्टी झालेल्या आहेत. आणि KYC, त्यानंतर KYC करायचे, आधार लिंक करायचे, अशा भरपूर गोष्टी झाल्या आहेत, त्यामुळे ते राहिलेलं आहे. पण हे लवकरात लवकर करून घ्या. आणि तुम्हाला ते लिंक आहे की नाही यासाठी मी व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे लगेच एक तासाभरात मी टाकतो व्हिडिओ, हे तुम्ही बघून घ्या आणि तो व्हिडिओ सुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला बँकेत जायची गरज नाही. लिंक असेल तर तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या अकाउंटला 100% पैसे येणार आहेत. तर तो व्हिडिओ टाकतो आणि या व्हिडिओला तुम्हाला तरीही अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचे काय प्रश्न आहेत, तुम्हाला काय यामध्ये अजून वाटते की तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर त्याचं कारण मला कमेंट करून सांगा. जरी अप्रूव्ह झाला असेल तरीही मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला त्या निदर्शन लक्षात येईल की बाबा बरेच जणांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत. मग त्यामुळे आम्हाला व्हिडिओ करणं सोपं पडतं की तुमच्या समस्या काय आहेत त्यावरती आम्ही व्हिडिओ बनवतो. त्यामुळे कमेंट करून मला नक्की सांगत जावा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.